आज या ठिकाणी मोठ्या मालकांचा पूर्णाकृती पुतळा उभा राहावा अशी आपल्या सगळ्या सहकाऱ्यांची इच्छा होती. मोठ्या मालकांचं दुःखद निधन कोविडमध्ये झालं, त्यांच्या अंत्येष्टीला आपण उपस्थित राहू शकलो नाही, त्यांच्याकरता आपण काही करू शकलो नाही, ही खंत आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांना होती. आणि त्यामुळं आपण सगळ्यांनी ही भावना व्यक्त केली की मोठ्या मालकांचा पूर्णाकृती पुतळा उभा राहावा. तो पुतळा आज उभा राहत असताना आदरणीय मोठ्या मालकांसारखंच ज्यांचं चारित्र्य आहे, राजकीय आयुष्य ज्यांचं संघर्षाने भरलेलं आहे, मानापेक्षा अपमान पचवून आज देवाभाऊ महाराष्ट्रामध्ये काम करतायत. मालकांच्या पुतळ्याच्या अनावरणासाठी याच्यापेक्षा दुसरी योग्य व्यक्ती असू शकत नाही. आणि ही सगळी आपल्या सर्वांची भावना होती. म्हणून देवाभाऊंना आम्ही विनंती केली. जवळजवळ दोन महिने अतिशय व्यस्त कार्यक्रम असताना सुद्धा आज देवाभाऊंनी या ठिकाणी मला बारा तारखेला फोन केला आणि सांगितले की पंधरा तारखेला मी येतोय. दोनच दिवसामध्ये साहेब आम्ही कोणालाही निमंत्रण देऊ शकलो नाही, पण एवढ्या मोठ्या संख्येनं आज आपण इथे उपस्थित राहिलाय. हे मोठ्या मालकांवरती असलेलं आपलं प्रेम यामुळंच हे शक्य झालेलं आहे. दोन हजार बारा नंतरच्या बदलत्या राजकीय परिस्थितीमध्ये आदरणीय परिचारक साहेबांनी आम्हा सगळ्या सहकाऱ्यांना सांगितलं की आपण आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली या जिल्ह्यामध्ये काम करावं, तालुक्यात काम करावं. आणि आज बारा तेरा वर्ष झाली, मोठे मालक असताना किंवा मोठ्या मालकानंतर सुद्धा गेल्या पाच वर्षामध्ये आदरणीय देवाभाऊंनी आपल्या सगळ्यांच्या पाठीमागं देवाभाऊ पहाडासारखे उभा राहिले. त्यामुळे आज आपल्याकडे सत्ता असेल नसेल, पण देवेंद्र फडणवीस साहेबांचं एक मोठं व्यक्तिमत्व आपल्या पाठीमागं उभा असल्यामुळं सत्तेत नसताना सुद्धा आज कार्यकर्त्याला न्याय देण्याची ताकद आम्हाला या ठिकाणी देवाभाऊ आपल्यामुळं मिळालेली आहे.
मोठ्या मालकांनी अठ्ठ्याहत्तरची पहिली निवडणूक जनता पक्षात लढवली. तिथून त्यांनी कधी मागं वळून बघितलं नाही, काम करत राहिले, माणसं जोडत गेले, कार्यकर्ता बांधत गेले. आणि मालक नेहमी म्हणायचे की कार्यकर्ता काही चिखलाचा करता येत नाही, त्याच्याकरता एक एक दोन दोन पिढ्या खर्ची घालाव्या लागतात. मी अभिमानानं सांगतो की दोन हजार नऊ नंतर सत्ता नसली तर नसली तरी सुद्धा आपल्या संघटनेमधला एकही कार्यकर्ता आपल्याला सोडून गेला नाही, हे मोठ्या मालकाने दिलेले शिकवण आहे. मालकांनी तन मन धन अर्पण समाजाकरता केलं, त्यामुळे मालकांकडून आम्ही काय मागू, एकच प्रार्थना आयुष्यभर ते आम्हाला देत गेले. आज ते आपल्यात नाही आहेत, पण देणाऱ्याचा हात होऊन आपण पुढचं आयुष्य वाटचाल पुढची करूया, हीच त्या निमित्तानं मालकांना विनम्र श्रद्धांजली अर्पण करतो. या ठिकाणी आज कारखान्याच्या दहा हजार मेट्रिक टन क्षमतेचं सुद्धा गाळप क्षमतेचं विस्तारीकरणाचं कार्य काम पूर्ण झालेलं आहे. त्याचंही उद्घाटन देवाभाऊंच्या हस्ते या ठिकाणी रिमोट कंट्रोल दाबून आपण करतो. पोटॅश कारखान्याची निर्मिती या ठिकाणी साहेब आम्ही केलेली आहे, त्याचंही लोकार्पण आपल्या हस्ते या निमित्तानं आम्ही करतोय. ब्याण्णव त्र्याण्णव सालामध्ये खाजगी कारखाना सहकारी केला. आज लोक सहकारी खाजगी करतायत किंवा खाजगी कारखाने निघतायत, पण मालकांनी खाजगी कारखाना असताना सुद्धा त्याचं सहकारीकरण केलं आणि आज जवळजवळ वीस हजार सभासद या कारखान्याच्या माध्यमातून आपलं आयुष्य उभा करतायत. गेली वीस पंचवीस वर्ष सातत्यानं नफ्यात असणारा साखर कारखाना आज दहा हजार मेट्रिक टनावरती जातीची सुरुवात आठशे टनापासून झाली होती. आज दहा हजार मेट्रिक टनाचा टप्पा आम्हाला उभा करताना आनंद होतोय आणि त्याची सुरुवात आपल्या हस्ते होते याचाही आम्हाला आनंद आहे. साहेब, जास्त काही बोलण्याची मनस्थिती माझी नाही आहे, पण तरीसुद्धा आपल्या व्यस्त कार्यक्रमामधून आपण स्वतःहून फोन केला आणि सांगितले की मी पंधरा तारखेला येतोय. दोनच दिवस आमच्या हातामध्ये होते, आपण इथं आलात, आपलंही स्वागत करतो. त्याचबरोबर पंढरपूर तालुक्यातून आणि आजूबाजूच्या तालुक्यातून आलेल्या सर्व मोठ्या मालकांच्या आणि आमच्या कुटुंबातल्या सगळ्याच या सहकाऱ्यांचं मी मनपूर्वक स्वागत करतो. आपल्या पालकमंत्री जयकुमार गोरेसाहेब, ज्येष्ठ नेते आदरणीय विजयदादा, ज्यांनी तीस वर्ष मोठ्या मालकांबरोबर काम केलं, मोठ्या मालकांचे सगळे जुने सहकारी आदरणीय सोपल साहेब असतील, राजन पाटील साहेब असतील किंवा मोठ्या मालकांबरोबर काम केलेली सगळे आमची तरुण पिढी असेल, मी एका फोनवर आज या ठिकाणी सगळे उपस्थित राहिले. मी प्रत्यक्ष आमंत्रण द्यायला येऊ शकलो नाही, पण तरीसुद्धा आपण या ठिकाणी आवर्जून मोठ्या मालकांच्या प्रेमापोटी आलात, त्याबद्दल आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. आलेल्या सगळ्या सहकाऱ्यांचं, माता भगिनींचं स्वागत करून मी थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.